मित्रांनो, पुन्हा आपण भेटतोय नवीन ट्रेकिंगमध्ये. आजचा आपला किल्ला आहे पट्टा किल्ला अर्थात विश्रामगड. खरं म्हणजे हा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून चढाई त्याची अत्यंत सोपी आहे. उंची तेराशे ऐंशी मीटर असून सह्याद्री पर्वताअंतर्गत कळसुबाई पर्वतामधील नाशिक जिल्ह्यातील हद्दीवर अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील एक देखणं दुर्गवैभव पट्टा किल्ला अर्थात विश्रामगड. सोळाशे बहात्तर साली मोरोपंत पिंगळे यांनी केलेल्या चढाईत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. जालना विजयानंतर शिवरायांचे वास्तव्य संगमनेरमध्ये असताना मुघल सैन्याने तीनही बाजूंनी जबरदस्त वेढा घातला. घनघोर लढाई चालू असताना सह्याद्रीच्या आडवाटांनी हेरखात्याचे प्रमुख असणारे बहिर्जी नाईक यांनी मोठ्या चतुराईने महाराजांना आजारपणात या किल्ल्यावरती सुखरूप आणले. तोच हा पट्टा किल्ला. जवळपास तीस ते पस्तीस दिवस महाराज या किल्ल्यावरती विश्रामासाठी होते. पुढे याच किल्ल्याचे विश्रामगड असे नामकरण झाले. किल्ल्यावरती वेगवेगळे ठिकाणे असून किल्ल्यावरती पट्टाई देवीचे मंदिर, त्र्यंबक दरवाजा, पाण्याचे टाके, कातळात कोरलेल्या पायऱ्या, टेहळणी बुरुज, छोटे मोठे असणारे धबधबे, भव्य दालन, लक्ष्मण बाबाची गुफा असे कित्येक ठिकाणे आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. खरं म्हणजे लहान बालगोपाळांसह मी या ठिकाणी गेलेलो होतो. आपण जर बघितलं तर अगदी आपल्याला इकडे एका बाजूला इगतपुरीचा असणारा भव्य प्रदेश आणि नगर, नाशिक आणि अकोले यांचा त्रिवेणी संगम या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. खरं म्हणजे छत्रपतींचा ज्वाजल्य असणारा इतिहास हा महाराष्ट्राच्या मनामनाला नेहमीच खुणावत असतो. परंतु हा इतिहास आपल्याला आज खऱ्या अर्थाने या पट्ट्या किल्ल्यावरती गेल्यानंतर आपल्याला दिसून येतो. कितीतरी महाराजांचे भक्त असणारे या ठिकाणी येत असतात आणि आम्ही गेलेलो असतानाही शाळकरी मुले आणि कित्येक ट्रेकर्स या ठिकाणी आम्हाला दिसून आलेत. खरं म्हणजे लहान मुलांना या ठिकाणी घेऊन येताना ही मजा काही औरच होती. मित्रांनो, आपण बघू शकता, आपण विश्रामगडाकडे जाताना हा पवनचक्क्यांचा असणारा भाग अत्यंत सुंदर आणि मनमोहक असणारं हे दृश्य आपण बघू शकता. निसर्गाची ही मुक्त हस्ताने उधळण करणारी हे आहे लक्ष्मण स्वामी महाराजांची गुफा, आपण बघू शकता. त्याचप्रमाणे हे आहे निसर्गाचं मनमोहक रूप. वरती ही गुफा आपल्याला दिसून येते, धबधबे दिसून येतात. अत्यंत विहंगम असणारं दृश्य, सोबत आपले हनुमानजी.
आपण बघू शकता, हे आहेत शिवकालीन टाके, ज्यांच्यामधलं पाणी वर्षभर पिण्यासाठी वापरलं जायचं. हे आहे अष्टभुजा देवी मंदिर, आपण बघू शकता.
ठेवायची का त्या पाण्यात गार होऊन जाईल.
निसर्गाचं हा अद्भुत नजारा बघण्यासाठी आपण कित्येक दिवस पावसाळ्याची वाट बघत असतो आणि पावसाळ्यात जेव्हा हा निसर्ग अधिक खुलतो त्यावेळी असणारं विहंगम हे दृश्य हा बघू शकता आपण. हा आहे पट्टा किल्ला, त्यालाच विश्रामगड असंही म्हणतात. सुंदर. आपण बघू शकता किल्ल्याच्या आतमध्ये अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणकोणत्या पद्धतीने स्वाऱ्या जिंकल्या सर्व ठिकाणी या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. घोडखिंडीत बाजीप्रभू देशपांडे यांचा लढा, तर आग्र्याहून होणारी सुटका, शाहिस्तेखानाची बोटे कापलेली.
सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
लक्ष्मण गिरीजी महाराज की.
निसर्गाचा हा मनमुराद आनंद खरंच आपण घेऊ शकतो. किती सुंदर पद्धतीने हा निसर्ग आपल्याला बघायला मिळतो. निळेशार, अत्यंत मनोहर.